ऐरोली दिवाकोळीवाडा येथील शिवसेना विभाग प्रमुख व समाजसेवक बंडूदादा केणी यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली येथील दिवाकोळीवाडा सेक्टर 9 डीमार्ट जवळ राधाकृष्ण संस्थेने पहिल्यांदाच भव्य दिवाकोळीवाडा ग्रामस्थ मानाची हंडीचे आयोजन केले होते. पहिल्याच वर्षी आयोजित केलेला हा दहीहंडी उत्सव इतका खास होता की मुंबई, ठाणे, नवी मुंबईतून आलेल्या गोविंदा पथकांनी थाप मारत या मानाच्या हंडीला अभिवादन केले. ऑर्केस्ट्राचे सूर, गोविंदाचे नाच गाणे, आलेल्या लावणी सम्राटची लावणी, अनेक विविध क्षेत्रातील अभिनेत्री, रील स्टार, टीव्ही सिरियल व इतर स्टार यांनी गोविंदा पथकांकडे कला सादर करून मने जिंकली. अस्मिता सुर्वे, अपूर्वा पाटील, प्राप्ती रेडकर, मोहिनी मेहर, कोमल चव्हाण या सर्व कलाकारांना बंडूदादा केणी आणि त्यांचे सहकारी यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मुसळधार पाऊस यामुळे संपूर्ण वातावरणात आकर्षण निर्माण झाले. भर पावसामध्ये अनेक गोविंदा पथकाने 4, 5, 6, 7 थर लावून सलामी दिली. या सर्व मंडळाला सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. जवळपास 80च्या वर गोविंदा पथकांनी सलामी दिली. पहिलेच वर्ष, पण नागरिकांनी व गोविंदा पथकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी माजी नगरसेवक मनोज हळदणकर, उबाठाचे MK Madvi, Raju Patil, advocate Revendra Patil, युवा नेते साहिल चौगुले, गगनदीप कोहली, माजी नगरसेवक GS Patil, माजी नगरसेवक सीताराम मडवी, माजी नगरसेवक बंडू पाटील, माजी नगरसेवक सुरेश भिलारे, गोकुळदास पाटील, मोहन सोमवंशी व इतर मान्यवर उपस्थित राहून उत्सवांचा आनंद घेत होते. शिवसेनेचे विभाग प्रमुख बंडूदादा केणी यांच्यासह गोविंदाच्या गाण्यांवर नृत्य करून उत्सवाचा उत्साह द्विगुणित करत होते. अनेक सेलिब्रिटी देखील येथे पोहोचून गोविंदा पथकामध्ये उत्साह भरताना दिसले.
येथे प्रथमच आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी सर्व गाव आणि ग्रामस्थ, अध्यक्ष अरुण पाटील, बाळकृष्ण मडवी, प्रकाश मडवी, मोरेश्वर केनी, ओमनाथ मडवी, अरविंद मडवी, प्रभाकर मडवी, हिरामन पाटील, काशीनाथ पाटील, अशोक केनी, मनोहर नाईक, उत्तम नाईक, दत्ताराम नाईक, मंगेश नाईक, जोगेंद्र मडवी, प्रकाश केनी, रमेश मडवी, राजेश पाटील, रणजित पाटील, गणेश केनी, रणजित, श्याम मडवी, रमेश लहू पाटील, देवेन पाटील, मयूर पाटील, कल्पेश थळी, ढोबळे साहेब, संतोष केनी, जयेंद्र मडवी, मधुकर मडवी, भरत मडवी, प्रकाश मोरेश्वर मडवी, मनोहर मडवी, अनुज पाटील, भानुदास मडवी, मीनानाथ मडवी, केरू मडवी, भाजपचे युवा नेते निकेतन पाटील, प्रेम केनी, देवेंद्र केनी, रवी केनी, अजय पाटील, नवनाथ कोळी, अनिल मडवी, तसेच जय भवानी मंडळ, साईनाथ मंडळ, राधाकृष्ण मंडळ, जीवदानी मंडळ, पुष्पक एंटरप्राइजेस, दिवा कोळीवाडा गोविंदा पथक, धरमवीर ग्रुपचे सदस्य, दिवा कोळीवाडा 40+ टीम, दिवा कोळीवाडा मच्छीमार सेवा मंडळ, श्री बालाजी ग्रुप, श्री गणेश मित्र मंडळ तळवली गाव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजक बंडूदादा केनी यांनी सर्वांचे आभार प्रकट केले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया काही दहीहंडीची क्षणचित्र.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या दिवा कोळीवाडा ग्रामस्थ व आपले गावातले सर्व मंडळ यांचे आणि माझे सहकारी व मान्यवरांचे आभार व्यक्त करू इच्छितो. दिवा कोळीवाडा ग्रामस्थ मानाची हंडी व राधाकृष्ण मंदिर संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जी आपण इकडे मानाची दहीहंडी ठेवली होती, या दहीहंडी सोहळ्यास ग्रामस्थांनी व ऐरोली येथील सर्व नागरिकांनी 8, 9, 10, सेक्टर 7, 6 येथील सर्व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला व सर्व बालगोपाल मंडळांनी इथे येऊन ज्या सलाम्या दिल्या त्या सर्व नागरिकांचे व पथकांचे मी भरभरून प्रतिसाद दिला, याबद्दल मी आभार व्यक्त करू इच्छितो. या सोहळ्यास सर्व मान्यवर व विशेष करून सेलिब्रिटींनी या कार्यक्रमात शोभा वाढवली, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो की ही दहीहंडी सर्वप्रथम प्रथमच आपल्या दिवा गावाच्या बाजूच्या शेजारी डीमार्ट येथे आपण ठेवली होती. मला वाटलं नव्हतं असं की ह्या दहीहंडी सोहळ्यास एवढा आपला प्रतिसाद भेटेल, पण आम्हाला जी अपेक्षा होती त्याच्या जास्त नागरिकांनी प्रतिसाद दिल्याबद्दल मी पूर्ण दिवा कोळीवाडा ग्रामस्थ व आपल्या ऐरोली येथील सर्व गोविंदा पथकांचे नागरिकांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात पहिले तर thank you so much बंडूदादा केणी की त्यांनी मला इथे येण्याची संधी दिली आणि खरंच इथे येऊन खूप जास्त छान वाटलं. आपला दिवा कोळीवाडा ग्रामस्थ संस्था मंडळ यांनी आयोजित केले आणि हा पहिला वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाला भरभरून प्रतिसाद भेटला, ह्याचा खूप जास्त म्हणजे आनंद होतोय आणि खूप छान वाटलं येऊन, खूप मस्त वाटतंय. आणि आत्ता जस्ट आली आहे मी, अजून माझा परफॉर्मन्स पण बाकी आहे, सो थोडासा परफॉर्मन्स करीन आणि नंतर भेटू परत आपण.
खरं तर बंडू दादा, तुमचे आणि मनोज साहेब, तुम्हा दोघांचे खूप खूप आभार मला इथे आमंत्रित केल्याबद्दल. आणि तुमचं पहिलं वर्ष आहे, अजिबात वाटत नाही की हे पहिलं वर्ष आहे, इतकं छान नियोजन केलं आहे. खरंच खरंच खूप खूप सगळं वेल मॅनेज्ड आहे आणि असंच अजून प्रगती होऊ दे, ऑल the best. आणि मला फार छान वाटतंय की पहिल्या वर्षीच मला आमंत्रण दिलं आहे त्यावर. तर ऐरोलीत मी बऱ्याचदा आले, कारण माझ्या मम्मीच्या माहेरचे इथे राहतात जवळपास, त्यामुळे हे माझ्या मम्मीचं माहेर आहे असं समजू शकते. सगळ्यांचा उत्साह कमाल आहे आणि ऑब्व्हियसली मला खूप आनंद होतोय की सगळे बाळगोपाळ आपली संस्कृती जपतायत, हंडी फोडतायत, थर लावतायत. पण मला एकच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या, पण धमाल करा. Thank you.
खरं म्हणलं तर नवी मुंबई ही आगरी कोळी लोकांची, भूमिपुत्रांची ही जन्मभूमी, कर्मभूमी आणि सर्व काय. आणि त्यामध्ये दिवागाव म्हणलं की आयकॉन नवी मुंबईचा, आणि नवी मुंबईचा आयकॉन दिवागावात आलात तर दिवागावात कोण तर बंडूदादा केणी आयकॉन. असं एक समीकरण या नवी मुंबईच्या राजकारणाचं, एकंदरीत समाजकारणाचं आहे. आणि बंडूदादा केणी हे 40 प्लसच्या मैदानाचं मैदान गाजवलेले, नवी मुंबईमध्ये प्रथम पारितोषिक मारलेलं हे दिवागाव, या दिवा कोळीवाडा आणि त्याचे ते अध्यक्ष, आणि आज गावाला अभिमान वाटेल असं ग्रामस्थांची हंडी मिळून त्यांनी गावाचा या ठिकाणी अभिमान ठेवलाय. आपण जर पाहिलं, परिसरात पाहिलं असेल तर जवळजवळ सगळ्याच ग्रामस्थांचे फोटो इथं झळकतात. इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं गेलं नाही, पण मात्र गावाला घेऊन, समाजाला घेऊन आपला बंडूदादा पुढे चाललेला आहे. आणि खरोखर त्या गाव इथल्या ग्रामस्थांना त्याचा अभिमान वाटलाय आणि जो अभिमान बंडूदादाच्या बद्दल होता तो आज अजून द्विगुणित झालेला आहे. आणि खरोखर इथल्या ग्रामस्थांनी आज बंडूदादाला खरा भावी नगरसेवक म्हणून आज संबोधत आम्ही ऐकायला बघतोय. आणि खरोखर या ठिकाणी जे समाजकार्य आहे त्या समाजकार्यातून आज जो दहीहंडी उत्सव जो होतोय त्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि मी देखील या ठिकाणचा एक स्थानिक सामाजिक कार्यकर्ता, शिवसैनिक या नात्याने बंडूदादाच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. जो भरभरून प्रतिसाद बंडूदादा आपल्याला मिळतोय तो कुठेही आपण डोक्यात न घालता समाजाचं काम करून आपण लोकांना न्याय मिळवून देऊ. कारण आता लोकांना न्याय मिळवण्यासाठी कुठली जागा राहिली नाही, म्हणून सामान्य कार्यकर्त्याकडे लोक वळालेले आहेत आणि बंडू दादा त्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत. या आजच्या पब्लिकवरून आणि उपस्थितीवरून या ठिकाणी कळते. बंडू दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.